सर्वधर्म समभावचं प्रतीक असलेले परभणी शहरातील हजरत सय्यद शहा तुराबुल हक यांच्या उरूस यात्रेला सुरुवात होत असून राज्यभरातून येणाऱ्या भाविकांसाठी कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते पथदिवे लावण्यात आलेत. परभणी जिल्ह्यात नव्हे तर राज्यभरातून हजरत शहा तुराबुल हक यांच्या उरूस निमित्त भाविक दर्शनासाठी येतात. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेले हजरत शहा यांच्या उरुसाला 1 फेब्रुवारीपासून सुरुवात होतीये. भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नाही म्हणून परभणी महानगरपालिका आयुक्त राहुल रेखावार यांनी दर्ग्यास भेट देऊन पूर्णपणे दक्षता घेण्याचे आदेश दिलेत आणि या पवित्र दर्ग्यास चादर अर्पण करून पथदिवे लावण्याचं उद्घाटन केलंय. विशेष म्हणजे मागील 15 वर्षापासून मनपाचे विद्युत व्यवस्थापक अब्दुल जावेद हे काम पाहतायत. तर आज झालेल्या या कार्यक्रमात विद्युत अभियंता संतोष जोशी, शेख मेहबूब, सय्यद खालिद, शेख सलीम, अनंतराव कुलकर्णी, हबीब खान आणि विद्युत विभागाचे कर्मचारी पथदिवे लावण्यासाठी परिश्रम घेत आहेत. या संदर्भात परभणी मनपाचे आयुक्त राहुल रेखावार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
हा उरूस आणि तुराबुल हक बाबा यांचा संबंध खूप जुना आहे आणि याच परंपरेला कायम ठेवत यावर्षीसुद्धा परभणी शहरामध्ये वक्फ बोर्डामार्फत हा उरूसचा फार मोठा राष्ट्रीय स्तराचा कार्यक्रम आयोजित होत आहे. परभणी शहर महानगरपालिकेतर्फे दरवर्षी आम्ही ज्या ज्या सोयी पुरवतो त्या सर्व सोयी पण आम्ही पुरवणं ऑलरेडी सुरू केलं आहे आणि यावर्षीचाही उरूस दरवर्षीप्रमाणेच किंवा त्याहीपेक्षा अधिक चांगला कसा करता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू.
सर, आव्हान काय करणार?
परभणी शहरातील सर्व लोकांनाही माझं आवाहन आहे की हा उरूस आपल्या समाजातील, आपल्या देशातील एकात्मतेचं एक प्रतीक आहे की इथे सर्व धर्माचे लोक येतात आणि आपापल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण करून जातात. आपल्या सगळ्यांनाही ही विनंती आहे की ही परंपरा अशीच चालू ठेवा. हा वारसा आहे जो आपण आपल्या पुढच्या पिढीलाही द्यायचा आहे आणि तोच अतिशय परिपूर्णपणे आपण देऊ आणि हे वैभव शहराचं असंच कायम राहील या दृष्टीनेच आपण सगळेजण प्रयत्न करत राहू, अशीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.